नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आली ITI मैदानावर. इथे महासंस्कृती महोत्सव अंतर्गत शिवचरित्रावर भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. चला तर मग पाहूया.
आज आपण इथे या ठिकाणी बघत आहोत शिवचरित्रावर आधारित रांगोळी स्पर्धा याचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं आणि खूप सुंदर अशा शिवचरित्रावर आधारित रांगोळी काढण्यात आलेला आहे. खूप जीव ओतून काम केलेलं दिसून येतं आहे. खरं म्हणजे आता ही स्पर्धा आहे, पण स्पर्धेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा ठरवणं फार अवघड आहे, कारण प्रत्येक रांगोळीमध्ये एक स्वतंत्र कला आहे आणि स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. आणि ह्या रांगोळी स्पर्धेमुळे शिवचरित्रांच्या आधारित माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचते. या आपल्या Nanded जिल्ह्यातील कलाकारांना व्यासपीठ मिळते आणि आपण जे इथं महासंस्कृती अभियानांतर्गत ही आपण स्पर्धा घेण्यात आलेली आहे. मी सर्व या कलाकारांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी एक सुंदर खजिना हा या Nanded जिल्ह्यातील रसिकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. मी आवाहन करतो की आज, उद्या, परवा तिन्ही दिवस ही स्पर्धा खुली राहील. आपण बघू शकता, सर्वांसाठी निशुल्क आहे. आणि सोबतच आपण छायाचित्र प्रदर्शन म्हणजे Nanded जिल्ह्यातील जवळपास 1200 छायाचित्रकारांनी भाग घेतला आणि त्यामध्ये 100 निवडक छायाचित्र आपण निवडलेले आहेत, ते डेव्हलप केलेले आहेत आणि त्याचंसुद्धा प्रदर्शन उद्यापासून या ठिकाणी आहे, तर त्याचाही लाभ घ्यावा. मी सर्व Nanded जिल्ह्यातील यांना विनंती करतो की आपण कृपया यावे आणि या संपूर्ण याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
अतिशय सुंदर अशा शिवचरित्रावर रांगोळ्या काढण्यात आला. तुम्ही देखील एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.